इयत्ता पहिली, विषय बालभारती, पाठ पाच, कुटुंब माझे छान. चित्रवाचन. आता या चित्रामध्ये आपल्याला कोण कोण दिसत आहे ते सांगा. हा कोण आहे?
अभय.
आणि ही?
ताई.
बरोबर, त्याची ताई आहे. आणि ही?
आई.
आणि हे?
बाबा. घड्याळ. आजी. आजोबा.
आणि हे?
मामा मामी.
बरोबर. पहा, ऐका, म्हणा. मी अभय.
मी अभय.
हे माझे घर.
हे माझे घर.
ही माझी आई.
ही माझी आई.
ही माझी ताई.
ही माझी ताई.
हे माझे बाबा.
हे माझे बाबा.
ही माझी आजी.
ही माझी आजी.
हे माझे आजोबा.
हे माझे आजोबा.
ही माझी मामी.
ही माझी मामी.
हे माझे मामा.
हे माझे मामा.
हे आमचे घड्याळ.
हे आमचे घड्याळ.
शब्द शब्द जोड्या लावा.
आई, ताई,
अगदी बरोबर.
बाबा,
शाब्बास.
अभय, आजी.
सौजन्य, जिल्हा परिषद पुणे. Thanks.